प्रल्हाददादांचा सहवास लाभला आणि त्यांचंच कुठंतरी आमचं एक ऋण असेल, त्यामुळं ऋणानुबंध म्हणून आनंदजी शिंदे आणि मिलिंददादा शिंदे यांचा आम्हाला सहवास लाभला. आम्ही महाराष्ट्र चित्रपट महामंडळाच्या वतीने प्रतिवर्षी माझी मीटिंग होत असते दादांसोबत की येणाऱ्या काळामध्ये आम्ही कलावंतांसाठी आजच्या दिवशी म्हणजे पुढच्या वर्षीसाठी आम्ही स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे एक पुरस्कार आम्ही जाहीर करतोय. त्या पुरस्काराचं स्वरूप एक लाखाचं मानधन असेल आणि ते खरोखर जे कलावंत असतील अशापैकी तीन लोकांना मी त्याची निवड करतोय. मी लास्ट टाइम दादांसोबत बोलणं झालं होतं माझं आणि नक्कीच एक पुढच्या वर्षी मी काही लोकांचे प्रस्ताव या आत्तापासून मागवणं चालू करेल. दादांकडे त्यांनी प्रस्ताव द्यायचे आहेत. एक खंत राहून गेली, मला थोडीशी मदत करता आली ती बोलवली मी आता की प्रभाकर दादा पोखरीकर त्यांचं नाव त्या पुरस्कारासाठी दादांनी मला जाहीरही करायला सांगितलं होतं आणि आम्ही त्या तयारीला लागलो. मग ते बॅड लक असं झालं की ते माझ्याकडे ट्रीटमेंटला पण येऊन गेले औरंगाबादला, पण आम्हाला यश मिळालं नाही त्यांच्या ट्रीटमेंटसाठी. तर आज परत एकदा मला ती आठवण आली. त्याचबरोबर मागच्या वर्षी मी इथंच बसलो होतो दिनकर दादांसोबत आणि ती पण एक खंत वाटते की माणसं आमचा घडीचाही भरोसा नाही आहे, पण ही जी कलावंत मंडळी आहे यांच्या गाण्यातून यांच्या विचारातून आम्ही आजही जिवंत आहोत. मी प्रल्हाद दादांना परत एकदा माझ्या वतीनं, माझ्या महाराष्ट्र चित्रपट महामंडळ या संस्थेच्या वतीनं मी परत एकदा अभिनंदन अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि कोणा बोलायचंय का या ठिकाणी? या साहेब.
नाव सांगा.
जय भीम.
मी साताऱ्यावरून आलेलो आहे. माझं नाव अमर गायकवाड, सातारा नगरपालिकेचा नगरसेवक आहे आणि क्रांती थिएटर या नाट्यसंस्थेचा अध्यक्ष आहे, प्रबुद्ध रंगभूमीचा कलावंत आहे. मी या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र भूषण भारतरत्न दादांना अभिवादन करतो. मी क्रांती थिएटरच्या वतीनं लोकशाहीर भाऊ फक्कड गौरव पुरस्कार प्रत्येक वर्षी कलाकारांना देत होतो. दोन हजार साली किमान दहा कलाकारांना मी पुरस्कार जाहीर केला होता. त्यामध्ये विठाबाई भामा नारायणगावकर, विठ्ठल उमप, प्रल्हाद शिंदे असे दहा कलावंत होते. परंतु दादा काही अडचणीमुळे त्या कार्यक्रमाला आले नाही, त्याची मला खंत आहे. तर तो पुरस्कार मी भविष्यामध्ये त्यांच्या चिरंजीवांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं जागतिक साहित्य संमेलन घेतोय श्रीलंकेमध्ये. त्या श्रीलंकेच्या कार्यक्रमाचं निमंत्रण या दोन बंधूंना यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी मला बोलण्यासाठी दिल्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. आणि कोणीकडे तरुण मंडळीमध्ये? या साहेब या.
सातत्याने या कार्यक्रमाला दादाच्या आम्ही नकाशी सर देणार नाही. या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थिती केली. याप्रमाणे बहुतेक या कार्यक्रमाला असे जुने चेहरे त्या कार्यक्रमाला कधी त्यांनी दादांच्या कार्यक्रमाला नेहमी उपस्थिती दाखवलेली असे जुने चेहरे. दिवस कधी जातात कधी येतात, सुख दुःख हे माणसाच्या मागे आहेच, पण त्यातून वेळात वेळ काढून जे तुम्ही कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती दाखवली तर माझ्या शिंदे परिवारातर्फे मी सगळ्यांचं अभिवादन करतो, धन्यवाद देतो सगळ्यांना. कार्यक्रमासाठी आवर्जून सगळ्यांनी उपस्थिती दाखवली याच्याबद्दल सगळ्यांना जय भीम. माझ्या दोन्ही भावांतर्फे मी सगळ्यांना आदरणीय जय भीम करतो. एवढे दोन शब्द बोलून माझे शब्द संपवतो. अजय शिंदे.
अजय दादा शिंदे यांनी सुंदर या ठिकाणी म्हणून केलं. आणखी कोण बोलणार आहेत का? या,
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी तेलंगणा राज्यामधून आलेलो आहे दादांच्या खास कार्यक्रमासाठी. काल सकाळी नऊ वाजता निघालो, सकाळी पाच वाजता पोहोचलो. खास या कार्यक्रमासाठी मला भाषण करता येत नाही, फक्त दादांच्या प्रेमाच्या पोटी या ठिकाणी उपस्थित झालो. जय भीम. गाणं ठीक ठीक आहे, ओके, धन्यवाद सर्वांना, जय भीम. एवढे दोन शब्द बोलतो.
आणखी कोण बोलणार असेल तर लवकर या, वेळ बरा झालेला आहे बंधूंनो, पुढचा कार्यक्रम चालू होणार आहे. या ठिकाणी ज्यांना कोणा बोलायचं असेल त्यांनी न संकोच बाळगता इथे यायचं आहे, दादासाहेबांना अभिवादन करायचं असे मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी दादासाहेब आता कोण बोलणार नाही असं मला वाटतंय. या ठिकाणी या ठिकाणी आता जे आलेले गायक आहेत त्यांना विनंती करतो की आपण पुढे आपला कार्यक्रम चालू करायचा आहे. या ठिकाणी या ठिकाणी देवाजी अंबोरे साहेब आलेले आहेत, हे सुद्धा गायक आहेत. साधू साधू साधू.
हॅलो, या ठिकाणी गोडगळ्याचे गायक आमचे वडील की ज्यांचा हमेशा शाबासकीची थाप आमच्या पाठीवरती असायची, प्रल्हाददादा शिंदे यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे शिंदे परिवार या ठिकाणी आयोजित करत असते. त्यानिमित्ताने सगळ्या महाराष्ट्रात महाराष्ट्रातील कवी गायक सर्व त्यांचे चाहते, दादांचे चाहते, आनंददादा चाहते, मिलिंददादा चाहते या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे उपस्थित असतात, हजेरी लावतात. सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि दादाच्या प्रती या ठिकाणी आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे. या ठिकाणी माझ्या परिवारातर्फे माझ्या अंतःकरणातून अभिवादन करतो. या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या ठिकाणी
आमच्या महाराष्ट्र चित्रपट महामंडळाचे सदस्य तथा सिने अभिनेते संदीप दादा गायकवाड यांची उपस्थिती आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं.
यूट्यूबला जाणार का? आमच्या येणार देता यूट्यूबला?
विशेष म्हणजे हे जे व्यक्तिमत्व आपल्या पुढे येते, कॉमेडीची बुलेट ट्रेन, असंख्य चित्रपट आहेत, खूप कॉमेडियन आहेत आणि आज त्यांची उपस्थिती आहे. तर मी संदीप सरांना विनंती करतो की आपण दादांच्या बाबतीत दोन शब्द मनोगत व्यक्त करावेत.
अरे मी कार्यक्रमला आहे मी. हा आनंद शिंदेचा कार्यक्रम आहे.
सर्वांना आदरपूर्वक जय भीम, नमो बुद्धाय. मी आता फारसं काय बोलणार, मला फारसं बोलता येत नाही, कारण आमचं काम आहे स्क्रिप्ट दिलं की आम्ही बोलतो. पण एवढंच सांगू इच्छितो की आम्ही ह्या सगळ्या फॅमिलीचे, शिंदे फॅमिलीचे गाणे ऐकत ऐकत मोठी झालेलो आहोत, आम्ही मोठे झालेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की ही गाणी आजही आपण ऐकली की आपल्यामध्ये एक ऊर्जा येते, एनर्जी येते. खरंच या फॅमिलीचं, शिंदे फॅमिलीचं खूप मोठं योगदान आहे. आणि मी काय बोलणार, मला शब्दात ते मांडता येत नाही, पण मी शिंदे फॅमिलींचा खूप खूप ऋणी आहे आणि आभारी आहे. धन्यवाद प्रेम दिल्याबद्दल दादा, तुमचंही खूप खूप धन्यवाद. बोलवलं मला आयत्या वेळी अगदी काही सुचत नाही, बोलता बोलता येत नाही, पण माझा आदरपूर्वक त्यांना नमस्कार, शिंदे फॅमिलींना नमस्कार आणि इथे बसलेल्या सगळ्यांना तुम्हाला माझा आदरपूर्वक जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.
धन्यवाद सर.
या ठिकाणी जे कलाकार आले त्यांना विनंती करतोय की आपला पुढचा कार्यक्रम आहे तो आपण चालू करावा.